म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि त्याची त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे एक निंदनीय प्रकार या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणीच्या बरोबर घडलेला आहे आणि म्हणून मी स्वतः मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत अजितदादा लक्ष घालून आहेत मी स्वतः पुणे पोलीस आयुक्तांशी बोललो आणि यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना सरकारच्या वतीने आम्ही दिलेल्या आहेत आणि आरोपी कुठल्याही परिस्थितीमध्ये तात्काळ त्याला हरि आधी अटक होईल कारण त्याचे सगळे जे काही लागे बांधे आहेत ते सगळे पोलिसांच्या हाती आलेले आहेत आणि लाडक्या बहिणींना आम्ही एस टीमध्ये जास्त जास्त प्रवास करता यावा त्यांना सोपं व्हावं म्हणून पन्नास टक्के सवलतही दिली परंतु अशा प्रकारचे नाराधम त्यांच्यावर अत्याचार करत असतील तर त्या कुणालाही सोडलं जाणार नाही त्यांची खैर केली जाणार नाही आणि अशा नाराधमांना फाशीची सजा शिक्षा झाली पाहिजे यासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल अशा प्रकारचं सरकारचं धोरण भूमिका डेपो एसटी डेपो आहे एसटी डेपो आज अब, मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी माझी चर्चा झाली आहे त्यांनाही मी सांगितले ज्या आगारामध्ये अशा बंद पडलेले यष्ट्या आहेत त्यामध्ये असे गैरप्रकार होत आहेत हे पूर्णपणे बंद झाले पाहिजे आणि या संपूर्ण सर्व डेपो मॅनेजरला अशा प्रकारच्या बंद पडलेल्या गाड्या ह्या तात्काळ त्याच्या निकाली काढल्या पाहिजे लिलावात काढल्या पाहिजे कुठल्याही परिस्थितीत गुन्हेगाराला कुठेही वाव मिळता कामा नये या दृष्टीने परिवहन मंत्र्यांनी सुरक्षा रक्षकांवर काल निलंबनाची कारवाई देखील केलेली आहे कुणालाही यामध्ये एक्सक्यूज नाही कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही यामध्ये कठोर कारवाई या ठिकाणी एसटीच्या टीच्या महामंडळ एस टी परिवहन सभा च्या वतीने आणि सरकारच्या माध्यमातून केली जाईल कारण शेवटी आमच्या लाडक्या बहिणींची योजना जशी आम्ही केली तशाच लाडक्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजेत हे देखील सरकारची भूमिका आहे त्यामुळे अशा प्रकारच्या नरा कुठेही कुठंही कुणी सोडणार नाही त्यांच्यावर कठोर कारवाई के केली शक्ती कायदा येणार असं गेल्या काही दिवसापासून शक्ती कायदा आहे त्यामुळे राजकीय पार्श्वभूमी पक्षाचा असू द्या कुणाशीही संबंधित असू द्या अशा प्रकारच्या गुन्हेगाराला गय केली जाणार नाही एवढंच मी आपल्याला सांगतो कुणाशी संबंध असू द्या कुणाशी लागेबांधू असू द्या हा गुन्हेगार गुन्हेगार आहे आणि लाडक्या बहिणींच्यावर अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना सोडलं जाणार नाही